दर्शको, आता पाहूयात एक महत्त्वाची बातमी.
जागतिक महिला दिवसाच्या निमित्तानं सोलापुरातील डीसीसी बँक येथील बँकेच्या वरिष्ठ महिला अधिकारी तेहसीन शेख आणि शोभा कसबेकर यांच्या हस्ते केक कापून महिला दिन साजरा करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संतोष पाटील तसंच प्रमुख पाहुणे योगीराज सुर्वे, सोलापूरचे जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत यांच्यासह जिल्हा उपनिबंधक किरण गायकवाड, प्रादेशिक उपायुक्त उज्ज्वला पळसकर, सोलापूर शहर सहकारी संस्थेच्या उपनिबंधक डॉक्टर प्रगती बागल, जिल्हा विशेष लेखापरीक्षक विष्णू डोके, जिल्हा विकास व्यवस्थापक नितीन शेळके, जिल्हा सहकारी बँक्स कोऑपरेटिव्ह असोसिएशन लिमिटेडचे अध्यक्ष प्रकाश वाले, सोलापूर जिल्हा सहकारी पतसंस्था फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष दिलीप पतंगे तसंच कार्यकारी अधिकारी राजेंद्र शिंदे, प्रशासक कुंदन भोळे, व्यवस्थापक राजेंद्र गोटे यांच्यासह बँकेचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. जागतिक महिला दिवस आणि एकशे सातावा वर्धापन दिन यावेळी सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये आणि जल्लोषात साजरा करण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.